मी देखील त्यावेळेस जास्त 12वी नंतर मला शाळा सोडावी लागली, पण जे काय खरं शिक्षण झालं ते जगाच्या शाळेत उघड्यावर लोकांमध्ये आणि लोकांमध्ये जाऊन जे शिकायला मिळालं ते फार मोठा अनुभव आहे. पण श्रीकांतला मात्र माझ्या मुलाला मी डॉक्टर केलं, ऑर्थोपेडिक सर्जन केलं, जनतेची सेवा करावी म्हणून, आणि आता तो खासदार म्हणून सेवा करतोय, याचा देखील मला अभिमान आहे. पण मी डॉक्टर नसलो तर छोटी मोठी ऑपरेशन करतो. पण मी सांगतो तुम्हाला की निरंजनला माहित आहे, माझं 12वी नंतर शिक्षण सुटलं, नंतर मी BA केलं, MA first year केलं आणि आता MA final करायच्या वेळेस आमची मोठी परीक्षा 2022ला सुरू झाली आणि गुवाहाटीला गेलो परीक्षा द्यायला. पण ते राहिलंय ते नक्की जेव्हा वेळ मिळेल, संधी मिळेल, कारण शेवटी शिक्षण हे महत्वाचं आहे.